Chacha Nehru Balbhavanमध्ये नेहमीच शाळेत येताना मुलं बाहेर रोपांना पाणी देऊन येतात. आता समर कॅम्प सुरू आहे. समर कॅम्पला बरेच सारे नवीन विद्यार्थी आहेत. त्यांनाही कळते की खूप ऊन आहे, त्यामुळे रोपांना अगदी न चुकता पाणी दिलं पाहिजे आणि ते आवडीनं देतात. त्याचबरोबर त्यांना आता हेही कळायला लागले की आपल्याला तहान लागली की आपण वॉटर बॅगमधलं पाणी पितो, मग हे पक्षी कुठून पाणी पिणार? आपल्या चिवताईला तहान लागली तर?
आज खूप ऊन पडले. आपण कुठलं पाणी प्यायचं? मग आपण वॉटर बॅग मधलं पाणी पितो. मग त्या चिमणीला कुठलं पाणी घ्यायचं? मग हे भांड ठेवले, ह्याच्यात पाणी भरून चिमणी येऊन पाणी पिल.